नंतर काँग्रेसला पुन्हा धक्का बसलाय. काँग्रेस नेते बाबा सिद्दीकींनी काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे. गेली 488 वर्ष सिद्दीकी काँग्रेसचे, माफ करा, गेली 48 वर्ष सिद्दीकी काँग्रेसचे हे नेते होते. देशातील जनता मोदींसोबत आहे, सर्वे काहीही येऊ दे, भाजपा आधीपेक्षा जास्त जागा जिंकेल असा विश्वास उपमुख्यमंत्री devendra fadnavis व्यक्त केला आहे. पंकजा मुंडे या आमच्या राष्ट्रीय मंत्री आहेत, त्यांच्यासोबत केंद्रीय पातळीवरती वरिष्ठ निर्णय घेतील. पंकजा मुंडेंच्या भेटीवरती उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. राज्यसभेच्या महाराष्ट्रातील 6 जागांसाठीच्या निवडणुका पार पडणार आहेत. येत्या 27 फेब्रुवारी रोजी निवडणूक तर 29 फेब्रुवारी रोजी निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. आणि राज्यसभेमध्ये एकूण 17 राज्यातील 56 सदस्यांचा कार्यकाळ एप्रिल 2024 मध्ये संपतोय. राज्यसभेतील महाराष्ट्राला एकूण 6 सदस्यांचा कार्यकाळ 2 एप्रिल 2024 ला संपतोय आणि 27 फेब्रुवारीला निवडणुका जाहीर होणार आहेत. राज्यसभेच्या 5 जागा महायुतीकडे असतील, त्यातील 3 जागा भाजपला मिळतील आणि 1 जागा शिवसेनेला मिळेल आणि 1 जागा राष्ट्रवादीला मिळेल, तर राहिलेली 1 जागा महाविकास आघाडीला मिळू शकते, कारण काँग्रेसकडे तेवढं संख्याबळ आहे अशी माहिती बावनकुळेंनी दिली आहे. बारामतीत कोणता उमेदवार द्यायचा हा सर्वस्वी अधिकार अजित पवारांचा आहे. ताईविरुद्ध वहिनी असा सामना झाला तरी महायुती अजितदादांनी दिलेल्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे उभी राहील असं वक्तव्य बावनकुळेंनी केलंय. तर 60% मतं घेऊन अजितदादांचा उमेदवार बारामतीत निवडून येईलच असा विश्वास बावनकुळेंनी व्यक्त केलाय. महाराष्ट्रात इंडिया आघाडीची एकत्रित सभा होण्याची शक्यता वर्तवली जाते. मुंबईत सभा होण्यासाठी महाराष्ट्रातील नेते प्रयत्नशील आहेत. सभेला इंडिया आघाडीतील प्रमुख नेत्यांसह सोनिया गांधी सुद्धा उपस्थित राहतील अशी सूत्रांची माहिती आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी शिखर बँकेशी निगडीत कथित घोटाळ्याप्रकरणी राष्ट्रवादीचे आमदार rohit pawar यांची आज पुन्हा एकदा ईडी चौकशी होणार आहे. मात्र rohit pawar चौकशीला जाणार नसून त्यांच्या वकिलांमार्फत कागदपत्रांची पूर्तता केली जाणार आहे. आमदार रोहित पवारांच्या मतदारसंघात अजित पवारांच्या शुभेच्छांचे होर्डिंग्स लावण्यात आले. तर निवडणूक आयोगाच्या निकालानंतर धनंजय मुंडेंच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी जामखेडमध्ये अजितदादांच्या अभिनंदनाचे बॅनर्स लावलेत. उद्धव ठाकरेंनी आगामी निवडणुकांसाठी कंबर कसलेली आहे. आज मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंच्या अध्यक्षतेत बुलढाणा लोकसभा मतदारसंघाची आढावा बैठक होणार आहे आणि प्रतापराव जाधवांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर ठाकरे आता बुलढाण्यात कुणाला उमेदवारी देणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
एसीबीनं गुन्हा दाखल केल्यानंतर राजन साळवींच्या कुटुंबियांच्या अटकपूर्व जामीन अर्जावरती आज सुनावणी होणार आहे. जिल्हा सत्र न्यायालयानं अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर साळवी हायकोर्टात गेलेत. आज दुपारी 12 नंतर हायकोर्टात सुनावणी होणार आहे. नागपूर जिल्ह्यात झालेल्या काटोलच्या सभेत काका पुतण्यामधील टोकाचा राजकीय संघर्ष पाहायला मिळाला. यावरती आता काकांचे नाही तर पुतण्याचे दिवस आहेत. आता अनिल देशमुखांकडे पक्ष पण नाही आणि चिन्ह पण नाही, त्यामुळे त्यांचा पराभव नक्की होणार असा विश्वास आशिष देशमुख यांनी व्यक्त केला आहे. सोलापूर शहरातील 200 मुस्लिम बांधव अजमेर दर्ग्यासाठी रवाना होत आहेत. काँग्रेस नेते मुजीब शेख स्वखर्चातून भाविकांच्या अजमेर दौऱ्याची व्यवस्था करतायत आणि यावेळी भाविकांना रवाना करण्यासाठीच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या आमदार प्रणिती शिंदे यांनी अजमेर जाकर मेरे लिए दुआ करो अशी भावनिक साथ दिली आहे. वाशिम जिल्ह्यातील 30 ते 40% संत्र्यांच्या झाडांना मृगबहारातील संत्री न लागल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. संत्रा बागावरती केलेला लाखोंचा खर्च निघणार नसल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. डहाणूतील आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी संजिता मोहपात्रा यांनी विद्यार्थ्यांना बंगळुरू आणि मुंबईच्या सहलीला नेलं. त्यांच्या या कामाचं सर्वत्र कौतुक होत आहे. तर मेळघाटातील आदिवासींनी शिक्षण, आरोग्य आणि रोजगार निर्मितीवरती भर देणार असल्याचं वक्तव्य जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मोहपात्रा यांनी केलंय. धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या 10 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. दरम्यान प्रशासनानं आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्यानं एका आंदोलकानं आज थेट बीएसएनएलच्या टॉवरवरती चढत शोले स्टाईल आंदोलन केलंय. आरक्षण मिळेपर्यंत खाली उतरणार नसल्याचा पवित्रा आंदोलकांनी घेतलाय. मुंबई हावडा रेल्वे मार्गावरील तुमसर रोड मुंडीगोटा रेल्वे स्थानकादरम्यान मेगा ब्लॉक घेण्यात आला होता. त्याच कर्तव्यावरती असताना अप मार्गाने जाणाऱ्या मालगाडीखाली येऊन तुमसर रोड रेल्वेचे वरिष्ठ रेल्वे अभियंता जागीच ठार झालेत. वर्धा जिल्ह्यात सुविधांचा बोजवारा पाहायला मिळतोय. वीज, पाणी, स्ट्रीट लाईट्स नसल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. संतप्त नागरिकांनी म्हाडाच्या कंत्राटदाराला घेराव घालून म्हाडाच्या इमारतीत कंत्राटदाराला बंदिस्त केलं आणि तब्बल 5 तासांनंतर पोलिसांनी मध्यस्थी केली आणि त्यानंतर त्यांनी कंत्राटदाराची सुटका करण्यात आली. डोळ्यात लिंबू पिळून खोटं खोटं अंगात आल्याचं नाटक करत करणी भानामती केल्याचा दावा करून बदनामी केल्याची घटना बीडच्या अंबेजोगाई तालुक्यातील वरपगाव इथं घडली आहे. या प्रकरणी जादूटोणा विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगरमधील गारखेडा परिसरात असलेल्या मल्हार चौकातील विष्णू लॉन्समधील कचऱ्याला आग लागली आणि सकाळी ही आग लागली. सिगरेटच्या ठिणगीनं किंवा अज्ञातानं आग लावल्याची नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. दरम्यान सध्या आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आलंय.
कोल्हापूरच्या बार्शी तालुक्यातील हिंगणी प्रकल्पाच्या पाणथळवरती फ्लेमिंगो या परदेशी पाहुण्यांचं आगमन झालंय. बार्शीतील अपूर्व भौगोलिक स्थिती बार्शीमध्ये आहे आणि हिवाळ्यात अनेक प्रकारचे पक्षी दरवर्षी न चुकता पाणथळांच्या ठिकाणी हजेरी लावतात. सांगलीत मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त सांगलीत सायकल रॅली काढण्यात आली आहे. झाडं लावा झाडं जगवा, पर्यावरण संवर्धन, इलेक्ट्रिक वाहनांचा वापर, आपली वसुंधरा संवर्धन करा असे अनेक संदेश या रॅलीमध्ये दिले गेले. चाकरमान्यांचं खड्डेविरहित मार्गावरून प्रवास करण्याचं स्वप्न आता लवकरच साकार होणार आहे. मुंबई गोवा महामार्गाचा पहिला टप्पा आता 31 मे पर्यंत पूर्ण होणार आहे असा दावा करण्यात आला आणि त्यामुळे मे पर्यंत पहिला टप्पा पूर्ण होणार का याकडे चाकरमान्यांचं लक्ष लागलंय. राज्यात कांदा टोमॅटोचे भाव कमी झाल्यानंतर सामान्य नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय, पण शाकाहारी थाळीच्या किमतीत मात्र वाढ झाली आहे. विशेष म्हणजे मांसाहारी थाळीची किंमत 13% कमी झाली आहे, पण शाकाहारीची किंमत वाढल्यानं शाकाहारी खाणाऱ्यांना आता खिशाला कात्री बसतीये. रस्त्यावर पावसाचं पाणी तुंबू नये तसंच पावसाच्या पाण्याचा निचरा लवकरात लवकर व्हावा म्हणून मुंबईतील जलवाहिन्या बदलण्यात येणार आहेत. पालिकेनं यासाठी निविदा मागवलेल्या आहेत. पावसाळ्याआधी काम पूर्ण करण्याचं आव्हान हे पालिकेसमोर आहे आणि या कामासाठी जवळपास 31 कोटी 94 लाखांचा खर्च देखील केला जाणार आहे.